नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh VIchare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बांगलादेशचा क्रिकेट संघ सध्या भारताच्या दौऱ्यावर आहे आणि सध्या कसोटी सामना सुरू आहे. या निमित्ताने Aaditya Thackeray यांनी एक मुद्दा उपस्थित केला की बांगलादेशचा संघ इथे भारतामध्ये आला आहे आणि त्याला येण्याची परवानगी कशी काय दिली गेली, कारण तिकडे बांगलादेशामध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत आणि ते अत्याचार होत असताना इकडे बांगलादेशचा संघ कसा काय येतो, हे सरकार त्यांना कसं काय येऊ देतं, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आता यावरनं अनेक मुद्दे जे आहेत ते समोर येतात. एक तर Aaditya Thackeray यांना अचानक बांगलादेशातल्या हिंदूंची आठवण का झाली असा एक प्रश्न स्वाभाविकपणे मनात येतो. कारण आत्ता बांगलादेशामधलं जो तख्तापलट झाला, सगळं सरकार बदललं, shaikhhasina ज्या आहेत त्या भारतात आल्या पळून आणि तिकडे Muhammad Yunus यांच्या नेतृत्वाखाली अंतरिम सरकार आलं, त्याला आता अनेक दिवस झालेले आहेत. म्हणजे अगदी त्यावेळेला जेव्हा तिथे आंदोलन सुरू होतं आणि त्या आंदोलनानंतर जे काही सरकार बदललं तिकडचं, तेव्हाच त्या आंदोलनादरम्यानच तिकडच्या हिंदूंवर अत्याचार झाले, घरांची जाळपोळ झाली, अनेकांना मारण्यात आलं, महिलांवर अत्याचार झाले. आणि हे काय पहिल्यांदाच झालेलं नाही, यापूर्वीसुद्धा तिकडच्या मंदिरांची तोडफोड करणं, तिकडे काय उत्सव असेल तर त्यात काय धांगडधिंगा घालणं, हे सगळं वारंवार तिकडे होत आलेलं आहे. हिंदूंचा अपमान करणं, हिंदूंची संख्यासुद्धा तिकडे रोडावत गेलेली आहे वर्षानुवर्ष. तर हे खूप आधीपासूनच सुरू आहे आणि त्यात हे आंदोलन झाल्यानंतर तर हिंदूंवर अनेकांनी राग काढलेला आहे तिकडच्या. तर त्या संदर्भातला मुद्दा हा अनेक दिवसांपासून गाजत होता. पण त्यावेळेला Aaditya Thackeray म्हणा किंवा महाविकास आघाडीमधले कोणतेही पक्ष, विशेषतः ठाकरे गट असेल, त्यांचं वेगळं हिंदुत्व आहे असं ते म्हणतात, त्यांनी कुठेही बांगलादेशातल्या हिंदूंच्याबद्दल काही चिंता प्रकट केली आहे किंवा त्यांच्याकडे केंद्र सरकारने लक्ष द्यावं किंवा तिकडून तिकडे जो काय अत्याचार त्यांच्यावर चाललेला आहे हिंदूंवर त्यासाठी इथे काहीतरी निषेध आपण एखादा करावा त्याचा, अशा पद्धतीने कुठे काही दिसलं नाही. उलट त्यानिमित्ताने भाजपवर कशी काय आपल्याला खापर फोडता येईल, त्यांना कसं डिवचता येईल, त्यांची कशी हेटाळणी करता येईल या दृष्टीने प्रयत्न झाला. तसाच आदित्य ठाकरेंचा प्रयत्न असावा की बांगलादेशामधले हिंदूंवर अत्याचार होत असताना इकडे बांगलादेशचा संघ येतो कसा.
आता त्याच्यात त्यांनी तुलना केलेली आहे पाकिस्तानशी. पाकिस्तानचा संघ जो आहे, क्रिकेट संघ, तो भारतात येऊ शकत नाही, इतकी वर्ष त्यांना येऊ दिलं जात नाही आहे, मग बांगलादेशचा संघ कसा काय येतो, असा त्यांचा मुद्दा आहे. मुळातच या दोन्ही मुद्दे जे आहेत हे पूर्णपणे वेगळे आहेत. कारण पाकिस्तान हा भारतावर जे काही दहशतवादी हल्ले करतो, दहशतवाद्यांना पाठवतो, घुसखोरी करायला लावतो, भारतामध्ये अराजक असंतोष निर्माण व्हावा या दृष्टीने पाकिस्तानचे कायम प्रयत्न आहेत आणि वर्षानुवर्षांचे प्रयत्न आहेत. भारताला तो शत्रू राष्ट्रच मानतो आणि भारताच्या दृष्टीने सुद्धा पाकिस्तान हे शत्रू राष्ट्र आहे आणि त्यामुळे पाकिस्तानचा संघ हा भारतात येणं बंद झालेलं आहे. पण तशी परिस्थिती बांगलादेशची नाही आहे. Bangladesh आणि भारत यांचे चांगले संबंध आहेत. मग shaikhhasina पंतप्रधान असताना चांगले संबंध होतेच, आर्थिक स्तरावर असतील, राजकीय स्तरावर असतील, हे चांगले संबंधच होते. अर्थात तिकडे हिंदूंवर जे अत्याचार होते त्याबद्दल वारंवार चिंता व्यक्त केली जात होतीच, पण म्हणून Bangladesh हे काही शत्रू राष्ट्र आहे अशा पद्धतीची भूमिका कोणी मांडली नव्हती आणि ती नाही अजूनसुद्धा. पण हिंदूंवर अत्याचार होत आहेत याविषयी वारंवार चिंता व्यक्त केली गेली. अगदी नरेंद्र मोदींनी सुद्धा जेव्हा Muhammad Yunus यांच्या नेतृत्वाखाली तिकडे अंतरिम सरकार आलं तेव्हा नरेंद्र मोदींनी त्यांच्याशी संवाद साधलेला आहे की तिकडच्या हिंदूंवर अत्याचार होता कामा नये, तुम्ही हा विषय जो आहे तो काळजीपूर्वक हाताळा. पण त्याकडे मात्र कदाचित ठाकरे गटाचं लक्ष गेलं नसेल किंवा आदित्य ठाकरेंनाही तो विषय माहिती नसेल, तेव्हा खरं तर त्यांनी नरेंद्र मोदींना समर्थन द्यायला पाहिजे होतं की तुम्ही हिंदूंवर अत्याचार होऊ नये त्यासाठी जो काय पुढाकार घेतलात, तिकडच्या Muhammad Yunus यांच्याशी तुम्ही बोललात, हे योग्य केलं, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. किंवा निदान इकडे एखादा मोर्चा काढून एखादा निषेध करता आला असता हिंदूंवरील अत्याचाराचा, पण तसं काय झालेलं दिसत नाही. त्यामुळे अचानक आत्ता जे काही आदित्य ठाकरेंना इकडच्या बांगलादेशातल्या हिंदूंचा जो कळवळा आलेला आहे तो फक्त त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजपवर टीका करणं एवढ्यापुरताच आहे. त्याच्यामध्ये हिंदूंवर खरोखरच अत्याचार होत आहेत हे जर आधीपासून त्यांना वाटत असतं तर आधीपासूनच त्यांनी त्या दृष्टीने काय भूमिका घेतली असती, त्यांच्या पक्षाने भूमिका घेतली असती, पण तसं काय झालेलं दिसत नाही. Aaditya Thackeray हे सुद्धा विचारतात, खरोखरच तिकडे मूर्त्या फोडल्या जात आहेत का, खरोखरच हिंदूंवर अत्याचार होत आहेत का, परराष्ट्र खात्याने सांगितलं पाहिजे. Aaditya Thackeray तसंही कोणालाही जाब विचारू शकतात, ते मोदींनाही जाब विचारतात, ते आपल्यापेक्षा कोणी वरिष्ठ असतील त्यांनाही जाब विचारतात, एकनाथ शिंदेनाही ते गद्दार म्हणतात, त्याच्यात त्यांना काहीच वाटत नाही, कारण शेवटी ते एक नेते आहेत.
जन्मजातच त्यांना सगळे मिळालेलं असल्यामुळे ते सहज कोणालाही काही बोलू शकतात. मोदींनाही जाब विचारतात, ते कदाचित उद्या जो बायडेन यांनाही जाब विचारू शकतील, पुतीन यांनाही जाब विचारू शकतील. तर कोणाला काय जाते, जाब विचारायला काय जाते, आरोप करायला काय जाते? त्या पद्धतीने त्यांनी हा मुद्दा जो आता उपस्थित केलेला आहे. मुळातच बांगलादेशामध्ये जे हिंदूंवर अत्याचार होतात त्यासाठी तुम्ही इथे निषेध केला नाहीत आणि तिकडे मूर्त्या फोडल्या जात आहेत किंवा तिकडच्या हिंदूंवर अत्याचार होत आहेत हे खरं न वाटायला इकडे तुम्ही त्या बातम्या बघितल्याच नसतील किंवा त्याकडे कानाडोळा केला असेल म्हणून तुम्हाला त्या लक्षात आल्या नाहीत की तिकडे हिंदूंवर अत्याचार होत आहेत. व्हिडिओ आलेले आहेत, बातम्या आलेल्या आहेत, तिकडचे पत्रकार वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतायत की तिकडे हिंदूंवर कसे अत्याचार होत आहेत. पण आदित्य ठाकरेंनी तेव्हा कदाचित कान बंद केलेले असतील, त्यामुळे त्यांच्या ते लक्षात आलं नसेल. तेवढंच कशाला, हे सगळं तख्तापलट तिकडे झाल्यानंतर Muhammad Yunus यांच्या नेतृत्वाखाली तिकडे अंतरिम सरकार आल्यावर जे हिंदूंवर अत्याचार झाले त्या सगळ्या आंदोलनादरम्यान, त्यामुळे Hindu तिकडचा खवळला होता आणि जो काही टक्का तिथे उरलेला आहे ते सगळे Hindu रस्त्यावर उतरले होते. त्याचे तरी व्हिडिओ आदित्य ठाकरेंनी बघितले होते की नाही माहिती नाही. त्यामुळे हे सगळं खरं आहे की नाही यावर त्यांचा विश्वासच बसत नाहीये. परराष्ट्र खात्याने त्यांना सांगायला हवंय. S. Jaishankar हे परराष्ट्र खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी आता आदित्य ठाकरेंची भेट घेऊन हे सांगावं की काय काय तिकडे नेमकं चाललेलं आहे, कारण त्यांचा कशावरच विश्वास नाहीये. पण हे सगळ्यात आश्चर्याची गोष्टही वाटते, Aaditya Thackeray हे सगळं एवढं तळमळीने बोलतायत बांगलादेशातल्या हिंदूंबद्दल, त्याचं आश्चर्य वाटतं की अचानक हा बदल कसा काय घडला. कारण आत्तापर्यंत आपण पाहतोय हिंदूंबद्दल, अगदी भारतातल्या हिंदूंबद्दल, बांगलादेशातल्या तर जाऊ द्याच, पण भारतातल्या हिंदूंबद्दल काही आग्रही मागणी केलेली किंवा त्याबद्दल काही कळवळा व्यक्त केला आहे, त्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे, असं आता गेल्या महाविकास आघाडीचा प्रयोग झाल्यापासून ते बंदच झालेलं आहे. कारण स्वाभाविक आहे की Congress आणि राष्ट्रवादी Congress, शरद पवार हे सगळे सोबत असल्यामुळे हिंदूंचा मुद्दा उपस्थित कसा करणार, त्यामुळे स्वाभाविकच मुस्लिमांची मतं जी आहेत ते आपल्यापासून दूर जातील, ही भीती असल्यामुळे हिंदूंबद्दल कधी चिंता प्रकट केली गेली नाही. आणि आता सुद्धा ती चिंता प्रकट करताना त्यांना याचं भान तरी आहे की नाही की आपण हिंदूंबद्दल हा प्रश्न विचारतोय, हिंदूंच्या अत्याचाराबद्दल प्रश्न विचारतोय, तर त्यामुळे आपला जो मतदार आता नवा मतदार मिळालेला आहे आपल्याला, तो नाराज तर होणार नाही ना आपल्यावर. उद्या कदाचित Aaditya Thackeray आज वरळीमधनं आमदार आहेत, या विधानसभा निवडणुकीसाठी एखादा वेगळा मतदारसंघ निवडला की जिथे त्यांना तो नवा मतदार मोठ्या प्रमाणावर मतं देईल, एखादा भेंडी बाजारमधून त्यांना उभं राहायचं असेल तर त्यावेळेला त्यांची ही जी हिंदूंबद्दलची अचानक तयार झालेली भूमिका जी आहे त्याचा फटका बसेल का त्यांना, याचा विचार त्यांनी केलेला आहे का, असाही प्रश्न निर्माण होतो.
त्यामुळे Aaditya Thackeray जे आहेत ते हे हिंदूंबद्दल अचानक का बोलायला लागले? काय नेमकं कारण आहे? आता मध्यंतरी संभाजीनगरमध्ये Uddhav Thackeray यांची सभासुद्धा झाली होती, तेव्हाही Uddhav Thackeray वेगळ्या मूडमध्ये दिसले. यापूर्वी आपण पाहिलं अनेक सभा ज्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जे प्रचार सभा झाल्या तिथे त्याच्यामध्ये त्यांनी Hindu हा शब्द कधी भाषणाची सुरुवात करताना उच्चारला नव्हता. आता त्यानंतर मात्र सप्टेंबरमध्ये आत्ता ही जी सभा झाली संभाजीनगरमध्ये, तेव्हा माझ्या Hindu बंधू आणि भगिनींनो आणि महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो अशा पद्धतीने त्यांनी त्या भाषणाची सुरुवात केली. मग अचानक Hindu शब्द कसा काय आला? तेव्हा मग चिंता वाटायला लागते की खरोखरच Uddhav Thackeray, Aaditya Thackeray यांना पुन्हा एकदा हिंदुत्वाकडे वळायचे की काय? पुन्हा एकदा हिंदुत्वासाठी ते बॅटिंग करायला लागलेत की काय? क्रिकेटच्या भाषेत बोलायचं झालं तर, कारण हा क्रिकेटवरनं आलेला मुद्दा आहे. तेव्हा प्रश्न निर्माण होतो की अचानक इतके दिवसांनी आज बांगलादेशचा मुद्दा, तिकडचा तख्तापलट होऊन तिकडची सत्ता बदलून आज कितीतरी दिवस झाले आणि अचानक एकदम तिकडच्या हिंदूंविषयी आदित्य ठाकरेंना कळवळा आलेला आहे. त्याच्यामागचं कारण काय? त्यांना त्यामागचं काय भीती वाटते का की आपण ह्या मुद्दा उपस्थित केल्यानंतर काही आपलेच मतदार आपल्यावर रागावतील, दुखावतील, याविषयी त्यांना काही वाटतंय की नाही, अशी चिंता वाटते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.